नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सांगणार आहोत की कशाप्रकारे तुम्हाला पी you see pipe घेण्याकरता शेतकरी म्हणजे शेतकऱ्यांना सरकार दोन लाख रुपये देणार आहे. मित्रांनो, ही बातमी शंभर टक्के खरी आहे व शासनाचा जी आर आहे. कुठलीही आलतूफालतू माहिती मी सांगत नसतो व तसं टाइमपास करून पण मला काही या ठिकाणी भेटत नाही. ओके, आणि प्रत्येक खरीखुरी माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शुद्ध मराठीमध्ये लेखी स्वरूपात टाकत असतो, जेणेकरून तुम्ही ते माहिती वाचू शकता. ठीक आहे, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, मी थोडक्यात तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगणार आहे व हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कुठलीच प्रकारचे प्रश्न या ठिकाणी पडतील नाही. ठीक आहे, आणि जर तुम्ही नवीन असाल तर सरकारी योजनांसाठी व गव्हर्नमेंट स्कीमसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याने तुम्हाला राज्य सरकार, केंद्र सरकारच्या विविध सरकारी योजनांची माहिती तुम्हाला घरपोच तुमच्याच मोबाईलवर मिळत जाईल. ठीक आहे, चला तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघूया आणि शासकीय योजनांची माहिती मिळवूया. ओके, आणि मित्रांनो, व्हिडिओ बघितले झाल्याच्यानंतर सर्वांनी कंपल्सरी व्हिडिओला लाईक करायचा आहे, आवडलं असेल तरच. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी माहिती टाकलेली आहे मी या योजनेबद्दल ती वाचायची आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पी you see pipe प्रत्येक आपल्या शेतकऱ्या शेत प्रत्येक शेतकऱ्याला या ठिकाणी गरज असते पी you see पाईपची. ठीक आहे, तर शासनाने त्यांच्यासाठी पी you see pipe या ठिकाणी घेण्यासाठी तुम्ही मार्केटमधून बाजारात जाऊन पी you see pipe घेता, परंतु सरकारने काय केलेलं आहे, तुम्हाला आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना पी you see pipe घेण्याकरता पैसे नसतात, तर ते पैसे या ठिकाणी सरकार तुम्हाला देणार आहे. तर पस्तीस रुपये मीटर, किती पस्तीस रुपये मीटर याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार आहे पी you see pipe घेण्याकरता. तर तुम्ही किती, तुम्हाला जेवढं मीटर घ्यायचं असेल ना, जेवढं आकडा म्हणजे जेवढं मीटर घ्यायची इच्छा असेल तुमची तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर प्रति मीटर पस्तीस रुपये अशा प्रकारे तुम्ही हिशोब लावून घ्या, तेवढा हिशोब टोटल करून घ्या, तेवढे पैसे सरकार तुम्हाला देतील. जेवढे मीटर घ्यायचे तेवढे, म्हणजे पस्तीस गुणिला तुम्हाला जेवढे मीटर घ्यायचे तेवढे, म्हणजे पस्तीस रुपये एक मीटर याप्रमाणे सरकार तुम्हाला पैसे देईल. आता वेबसाईट आहे शासनाची, हे बघा, it's Maha D B T Maharashtra dot government dot in. आता एवढा पुटाणा घरच्या घरी करायची काही गरज नाही आहे. सरळ सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन त्या ठिकाणी महाडीबीटी पोर्टलवरती त्यांना सांगायचं की पाईपलाईन अनुदान योजनेचा जो महाडीबीटी या पो पोर्टलवरती अर्ज सुरू आहे. आता सध्या मार्केटमध्ये अर्ज सुरू आहे, सर्व शेतकरी लोक अर्ज करत आहे, तुम्ही पण अर्ज करून टाका त्यासाठी, ठीक आहे. आणि सर्व कॅटेगरीसाठी आहे ही योजना, S C, S T, O B C सर्व कॅटेगरी, तुम्ही कुठल्याही कॅटेगरीचे असो, ओपनची असले तर चालतं, कुठल्याही कॅटेगरी असो, तुमच्यासाठी योजना आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशा योजना माहीत नाही होत, कोणी सांगत नाही, कोणी मार्गदर्शन करत नाही, ठीक आहे. आणि प्रशासन जे गव्हर्नमेंटचे प्रशासन आहे ते या ठिकाणी प्र त्यांना फळ म्हणजे त्यांना त्या या ठिकाणी सफल होत नाही प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत अशा योजना पोहोचवण्यास. तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लोकांना, शेतकऱ्यांना सांगतो, परंतु लोक सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंतसुद्धा अशा योजनाची माहिती पोहोचत नाही. तरी मी तुम्हाला नम्र विनंती करतो की तुम्ही प्र-, कंपल्सरी प्रत्येकाने सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला, नवीन असाल तर कंपल्सरी सबस्क्राईब करायचं भावांनो, कारण जर तुम्ही सबस्क्राईब केलं ना तरच तुम्हाला अशा प्रकारच्या सरकारी योजनांची माहिती मिळत जाईल, ठीक आहे. आता मी तर तुम्हाला समजावून सांगतो छोट्या छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या अडचणी, परंतु डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी तुम्हाला सर्व माहिती जी आहे हे लेखी स्वरूपात शुद्ध मराठीमध्ये मी टाकत असतो, ठीक आहे. तुम्ही ते सुद्धा असता, म्हणजे समजलं जरी नाही टेन्शन नाही घ्यायचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. आता बरेच वेळा काय होतात, कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, पीक जे आपलं पीक मालाचे भाव जे येतात मित्रांनो, ते आता प्रत्येक जिल्ह्यात कोण्या जिल्ह्यात काय भाव आहे कशाचा, तर मी सगळी माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देत असतो. शेतकरी व्हिडिओ बघतात, खाली डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करतात आणि व्हिडिओचा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करून सर्व माहिती वाचून घेतात, जेणेकरून त्यांना गुगलवर सुद्धा, अ, झांबलायची गरज नाही पडत, कोणाला विचारायची गरज नाही पडत, ना कुठं दुसरा व्हिडिओ पाहायची गरज नाही पडत, काहीच नाही पडत. फक्त एक वेळा आपल्या चॅनलला, भारत सेना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं ना, कुठलीच अडचण पडत नाही माणसाला. आणि फक्त आपण फक्त शेतकऱ्यांसाठीच नाही मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नव्वद टक्के योजना असतात, मी मान्य करतो, सर्वात जास्त योजना आपल्या चॅनलवर शेतकऱ्यांसाठी असतात, कारण की आता शेतीचं प्रमाण जास्त आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळे असतातच. परंतु असं नाही सर्वांसाठी, तुम्ही शेतकऱ्याचे मुलं बाळ असाल तुमच्यासाठी योजना आहे, मुलींसाठी योजना आहे, शाळेत जाणाऱ्या मुलामुलींसाठी योजना आहे, म्हाताऱ्या व्यक्तींसाठी योजना आहे, वृद्ध लोकांसाठी योजना आहे मित्रांनो, अपंग लोकांसाठी योजना आहे. तुम्ही जर सरकारी नोकरीवर असाल तरीसुद्धा बऱ्याचशा योजनामध्ये तुमचा फायदा तुम्हाला घेता येतो. डॉक्युमेंट नसले तर आपण त्याच्यावर सुद्धा आपण सांगत असतो डॉक्युमेंट कसे काढायचे, काय काढायचे, ठीक आहे, काही काळजी करायची गरज नाही. आणि विविध लोकं मला दुरून दुरून कमेंट करतात, कमेंट करून लोकं त्यांच्या अडचणी विचारतात, तर ते सुद्धा त्यांच्या अडचणीला उत्तर देण्याचं कामसुद्धा आपण या ठिकाणी करतो. आणि मित्रांनो तुम्हाला आता हा व्हिडिओ मी तुम्हाला याची माहिती सांगितली पाईपलाईनची, ठीक आहे, तरी मी परत दोन शब्दामध्ये थोडक्यात सांगून देतो पाईपलाईनबद्दल माहिती. आणि या व्हिडिओच्या डिस-, प्रत्येकाने कंपल्सरी हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधली जी माहिती आहे पाईपलाईनची ते वाचायची आहे, ठीक आहे. थोडक्यात आहे, मराठीतच आहे, काही एवढं डोक्याला टेन्शन घ्यायचं गरज नाही आहे. नजर मारून घ्या, वाचून घ्या ते एक वेळा. आणि या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही कुठून बघत आहे, नाशिक, जळगाव, चंद्रपूर, गडचिरोली, संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, उस्मानाबाद, लातूर, कुठून बघत आहे मला सुद्धा कळू द्या तुम्ही कुठून बघत आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं जे नाव आहे मित्रांनो हे मला तुम्ही कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा, जेणेकरून मला कळेल की बा आपला व्हिडिओ या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कुठ कुठपर्यंत जात आहे, आपला व्हिडिओ महाराष्ट्रातले नागरिक कोण कोण बघत आहे, कोणकोणत्या जिल्ह्यातून बघत आहे, हे सुद्धा मला या ठिकाणी कळलं पाहिजे मित्रांनो. ठीक आहे. आणि तुम्हाला तुमचं काही मत व्यक्त करायचं असेल, काही अडचण विचारायची असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी मला कमेंट करून विचारा. त्याचबरोबर तुमचे काही इतर शेतकरी मित्र असतील मित्रांनो, ठीक आहे, बरेचसे तुमचे इतर शेतकरी मित्र आहेत, त्यांना हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही एक मदत म्हणून एक मदत म्हणून मित्रांना हा व्हिडिओ जो आहे हा तुमच्या व्हॉट्सअपच्या व्हॉट्सअपला पाठवा मित्रांनो, ठीक, त्यांना, ठीक आहे, शेअर करा. आणि तुमचा व्हॉट्सअपला शेतकरी ग्रुप असेल किंवा मग व्हॉट्सअपचा एक नॉर्मल जरी ग्रुप असेल ना, टाकून द्या मित्रांनो. कसं आहे माहिती आहे काय, कोणाला जर गरज असेल मित्रांनो, कोणाला बिचारा गरीब शेतकऱ्यांना मदत होईल, दोन दोन चांगले कामं आपल्या हातून घडतील मित्रांनो, जरा पुण्याचं काम होईल मित्रांनो, त्यांना व्हिडिओ हा शेअर करा, ठीक आहे. आणि तुम्ही जर शेतकरी असाल ना तर एक वेळा काय करा, चॅनलच्या पेजला, होम पेजला भेट द्या एक वेळा. एखाद्या वेबसाईटवर जेवढी महत्त्वाची माहिती नसेल तेवढी महत्त्वाची माहिती आपल्या चॅनल यूट्यूब चॅनलवर आहे. तुमचे मित्रांनो म्हणजे एक आपण काय म्हणू शकतो माहिती आहे काय, सरकारी योजनेचं माहेरघर किंवा मग सरकारी योजनांचा खूप मोठा एक ऊर्जा स्रोत आपलं यूट्यूब चॅनल आहे. तीन हजार प्लस व्हिडिओज जे आहे मित्रांनो आतापर्यंत आपण सरकारी योजनेचे अपलोड केलेले आहेत. किती? तीन हजार प्लस. कोणाला विश्वाससुद्धा नसेल की बा तीन हजार प्लससुद्धा व्हिडिओ कोणा यूट्यूब चॅनलवर असू द्या, आलतू फालतू टाइमपास मला करायचं नाही. तर हे बघा, तुम्हाला शेतामध्ये पी you see pipe तुम्ही मार्केटमधून घेता, डायरेक्ट जाऊन दळदळ पैसे देऊन टाकता, पैसे देऊन टाकल्यानंतर मग तुमचे पूर्ण पैसे जातात. अरे तुम्ही पूर्ण पैसे द्यायची गरजच नाही तुम्हाला. मी काय म्हणतो, पूर्ण पैसे जे शेतकरी पूर्ण पैसे देणार त्यांना या ठिकाणी योजनेबद्दल माहितीच नाही आहे, त्यांना अशा योजनेबद्दल कोणी माहिती सांगत नाही आहे. तर असं करू नका मित्रांनो. सरकार तुम्हाला पैसे देत आहे, पस्तीस रुपये प्रति मीटर तुम्हाला पी you see पाईपला पैसे देत आहे, तुम्हाला काय गरज आहे रे ते एवढं हे घ्यायची? अर्धे पैसे सरकार देत आहे आणि तुम्हाला, मग तुम्हाला काय गरज स्वतःचे पैसे खर्च करायचे मित्रांनो. आणि माहिती मी तुम्हाला प्रॉपर माहिती देतो ना. आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी परत परत तुम्हाला हेच सांगतो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन माहिती वाचा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती वाचा. तर प्रत्येकाने कंपल्सरी डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचायचीच आहे, तरच त्यांना ते प्रॉपर छोट्या मोठ्या गोष्टी माहिती पडतील. आता मी तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोच, परंतु प्रत्येकाला व्हिडिओ म्हणून माझं बोलणं समजेन असं थोडीच आहे. तर प्रत्येकाने मित्रांनो या ठिकाणी या जो महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन अर्ज सुरू आहे मार्केटमध्ये, ताबडतोब जाऊन महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज भरून टाका तुम्ही. या ठिकाणी पैसे गेले चालतात, जाऊ द्या पैसे, या ठिकाणी फॉर्म भरायचे पैसे जाऊ द्या, परंतु सरकार तुम्हाला पाईपलाईनसाठी जे पैसे देत आहे अनुदान ते घ्या मित्रांनो. ते फोटोमध्ये बघू शकता या ठिकाणी, तुम्हाला फोटोत मी झूम करून दाखवतो. हे जे पी you see pipe दिसून राहिले हे अशा प्रकारे पी you see pipe आहे, ठीक आहे.
आणि हे बघा, या आपल्या चॅनलचे जे बेल आयकॉन जे घंटी आहे ते घंटीसुद्धा तुम्हाला ऑन करायची आहे, कारण ते घंटी जर तुम्ही ऑन केली तरच तुम्हाला अशी नोटिफिकेशन येत राहील की हा ही योजना आली, ती योजना आली, ही नवीन योजना आली. ठीक आहे, अशा नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील जर तुम्ही बेल आयकॉन ऑन केली तरच. ठीक आहे, आणि नाही केली तर मग तुम्हाला कसं यूट्यूबच्या पेजवर येत राहील, पण तुमचं लक्ष नसेल नसेल असा विषय आहे. तर चला, प्रत्येकाने कंपल्सरी काय करायचं आहे, बेल आयकॉन ऑन करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचंच आहे, कारण सरकारी योजनांची माहिती या ठिकाणी कुठेही तुम्हाला तुमचे मित्र वगैरे कोणी सांगणार नाही. मार्केटमध्ये फॉर्म भरणं सुरू झाले, सांग सांगलं कोणी तुम्हाला? सांगलं? मी गॅरंटी देतो तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल या गोष्टी. मी जीव तोडून या ठिकाणी सांगतो, तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब करत नाही. अरे तुम्हाला काही पवायला काय पैसे पन्नास शंभर रुपये काही द्यायचे आहेत काय? नाही, तुम्हाला मला पैसे द्यायचे नाही, मला पैशाची गरजसुद्धा नाही. मी निस्वार्थी मनाने या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करतो.
रस से भरियो री राधा रानी लागे.
मित्रांनो, एक कॉल या ठिकाणी, एक कॉल या ठिकाणी मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, चला तर व्हिडिओ जास्त लंबा होईल, मी तुम्हाला जास्त वेळ घेत नाही, आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबवू. ठीक आहे, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलच्या होमपेजला भेट द्या एक वेळा, नक्कीच कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.